नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकाली एकेचाळीस क्विंटल, किमान दर तेरा हजार रुपये, कमाल दर तेवीस तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये जात आहे. नंबर एक हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली सातशे नऊ क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे एकशे तेहतीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे पंचवीस क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत आवकाली आठशे शहाण्णव क्विंटल, किमान दर दहा हजार पाच रुपये, कमाल दर पंधरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हळद.